नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपली जीवनमूल्ये जर निश्चित व सुस्पष्ट असतील तर तुमचं आयुष्य सुखात आणि आनंदात जाऊ शकते, कारण तुम्हाला आयुष्यात पदोपदी निर्णय घ्यावे लागतात व आपली जीवनमूल्ये निश्चित असतील तर निर्णय घेणं फार सोपं जातं. मी माझी स्वतःची जीवनमूल्ये आपणासोबत शेअर करीत आहे व आशा करतो ती आपल्याला पण उपयोगी पडतील. परमेश्वराने या जगात मला एकट्यानेच पाठविलेले आहे, तसेच जीवनाच्या शेवटी मला एकट्यानेच या जगाचा निरोप घ्यावायचा आहे. माझ्या कोणत्याही कामासाठी मला कोणावरच अवलंबून राहायचे नाही. माझी सर्व आवश्यक कामे मलाच करावयाची आहे. त्यासाठी ती सर्व कामे मला आलीच पाहिजे याचा मी प्रयत्न करील. माझ्या कोणत्याही कामासाठी मला कोणावरच अवलंबून राहायचे नाही. माझी सर्व आवश्यक कामे मलाच करावयाची आहे. त्यासाठी ती सर्व कामे मला आलीच पाहिजे याचा मी प्रयत्न करील. मी दुसऱ्या कोणाकडून मला मदत करावयाची अपेक्षा करणार नाही. कुटुंबातील आईवडील, पती पत्नी, मित्र, नातेवाईक यापैकी कोणीही माझ्यासोबत असले तर ते मला माझ्या कामात मदतच करीत आहे व त्यांच्यामुळे माझे काम सोपे होत आहे अशीच माझी भावना राहील. मला आनंदी करण्यासाठी दुसऱ्या कोणाकडून मी अपेक्षा करणार नाही. माझा आनंद मला शोधावायचा आहे व मलाच उपभोगायचा आहे. माझे स्वतःचे व कुटुंबाचे आरोग्य व भविष्य लक्षात घेऊनच मी माझी जबाबदारी निश्चित करेल व त्याप्रमाणेच माझी कृती असेल. कोण काय म्हणेल याचा मी विचार करणार नाही. खाली हात आया है खाली हात जाएगा हे सदैव लक्षात ठेवून अनावश्यक गोष्टीचा संग्रह करावायचा नाही. जग सोडून जाताना कोणत्याही गोष्टी सोडून जाण्याबद्दल मला दुःख होणार नाही याची काळजी घेईल. माझ्या आनंदासाठी, सुखासाठी मी कोणालाही जबाबदार धरणार नाही. एखादी गोष्ट माझ्या मनासारखी घडली नाही तर त्याची जबाबदारी मी स्वतः घेईल. मला झालेल्या आनंदात मी इतरांना सहभागी करून घेईल व सदैव आनंद वाटत राहील, परंतु माझे दुःख, माझ्या वेदना ह्या मला एकट्यालाच सहन करावयाच्या आहेत व भोगावयाच्या आहेत हे मी सदैव लक्षात ठेवील. माझ्यामुळे कोणाचे काही अडेल या पोकळ भ्रमात मी कधीच राहणार नाही. मी गेल्यावर सुद्धा हे जग आहे तसेच राहणार आहे याची मला पक्की जाणीव आहे. मित्रांनो, वरील जीवनमूल्ये आपल्या जीवनाला कलाटणी देणारी आहे. आपल्याला जर उचित वाटत असेल तर जरूर त्याचा उपयोग करा.